अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास बहिणाबाई चौधरी यांची स्वरचित कविता मी आपणापुढे सादर करणार आहे. यापूर्वी काही रचना मी माझ्या स्वरचित सादर केलेल्याच आहेत आणि त्यांच्यासुद्धा रचना मी गायलेल्या आहेत. अरे घरोटा घरोटा, योगी, पेरणी अशा पुष्कळ माणसा रे माणसा अशा पुष्कळ त्यांच्याही बहिणाबाईच्या रचना मी गायलेल्या आहे आणि मला हजारोंनी प्रतिसाद दिलेला आहे. आणि बहिणाबाई म्हणजे काय, निसर्गकन्या, खानदेश कन्या. आणि बहिणाबाईचं माहेर आसोदा जळगाव जिल्ह्यात आणि सासर जळगाव. ती उखोजी चौधरीची, उखोजी महाजन, उखाजी महाजन आसोद्याची त्यांची मुलगी होती आणि जळगावच्या नथुजी चौधरी यांच्याशी त्यांचं लग्न झालं. पण मलाही कधी कधी असं वाटतं की बहिणाबाई चौधरीची कविता काहीतरी लिहावं, म्हणून मी लिहिलेली कविता आपणापुढे सादर करते, ती पहा. निसर्ग कन्या बहिणाबाई ओढा निशित करीन. निसर्ग कन्या बहिणाबाई ओढा निषेध करीन. शेतात घरी करी काम, लाभली माय सरस्वतीची देण. शेतात घरी करी काम, लाभली बाय सरस्वतीची देण. चोवीस ऑगस्ट अठराशे ऐंशी साली जन्म झाला आसोदा गावी. चोवीस ऑगस्ट अठराशे ऐंशी साली जन्म झाला आसोदा गावी. वडील उखाज वडील उखाजी, आई भीमाई महाजन. तीन भाऊ तीन बहिणी. वडील उखाजी, आई भीमाई महाजन. तीन भाऊ तीन बहिणी. तेराव्या वर्षी लग्न झाले जळगावचे नथुजी नथुजी चौधरीशी. तेराव्या वर्षी लग्न झाले जळगावचे नथुजी चौधरीशी. पोटी जन्म तीन अपत्य ओंकार सोपान मुलगी काशी. पोटी जन्म तीन अपत्य ओंकार सोपान मुलगी काशी. लिहिता वाचता येईना पण रचना पडे तोंडातून. लिहिता वाचता येईना पण रचना पडती तोंडातून. पुत्र सोपान मावस ओंकार विविध प्रसंगी ठेवी तो लिहून. पुत्र सोपान मावस भाऊ ओंकार विविध प्रसंगी ठेवी त होते लिहून. जिवंत काव्यरचनेची निसर्ग दत्त प्रतिभाच लाभली. जिवंत काव्यरचनेची निसर्गदत्त प्रतिभाच लाभली. ओव्या कविता रचुनी गात होत्या लेवा गण बोली. ओव्या कविता रचुनी गात होत्या लेवा गण बोली. खानदेशी कन्येचा अलौकिक ठेवा पिढ्यानो पिढ्या पाहणार. खानदेश कन्या अवलो खानदेश कन्येचा अलौकिक ठेवा पिढ्यान पिढ्या पाहणार. रचनारूपी बावन कशी सोन सर्वत्र अमर राहणार. रचनारूपी बावन कोशी सोन सर्वत्र अमर राहणार. बहिणा बाई होत्या, बहिणाबाई होत्या कष्टाळू, विश्वास होता स्वसामर्थ्यावर. बहिणाबाई होत्या कष्टाळू, विश्वास होता स्वसामर्थ्यावर. प्रयत्न वादच श्रेष्ठ राहा धारणा, नसे भरोसा दैवावर. प्रयत्नवादच श्रेष्ठ धारणा, नसे भरोसा नशिबावर. बहिणा बाईचे तत्वज्ञान, शक्तिशाली स्त्रीचे तत्वज्ञान. बहिणाबाईचे तत्वज्ञान, जणू शक्ती स्त्रीचे तत्वज्ञान. कोणा दोष ना देता, कोणा दोष ना देता रड ना रडता, जीवना समोर जाऊन. कुणा दोष न देता रडता, जीवना समोर गेल्या धीरान. कुणा दोष ना देता ना रडता, सामोऱ्या गेल्या जीवना धीरान. कुणाना दोष देता ना रडता, सामोऱ्या गेल्या जीवना धीरान. सामोऱ्या गेल्या जीवना धीरान. सामोऱ्या गेल्या जीवना धीरान. सामोऱ्या गेल्या जीवना धीरानं. अशा प्रकारे बहिणाबाई चौधरीच्या कविता मला नेहमीच आवडतात आणि त्यांच्यावर लिहिणंसुद्धा मला आवडतं. तर बहिणाबाईची कविता, अव निसर्गकन्या बहिणाबाईची कविता अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.